Beed Lok Sabha मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे पाटील हे ambajogai केज दौऱ्यावर आले असता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा अध्यक्ष शैलेशभाऊ कांबळे तसेच सर्व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या उत्साहात त्यांचे स्वागत केले. अंबाजोगाईत त्यांनी आले असता विविध मान्यवरांच्या त्यांनी भेटीगाठी घेतल्या, त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यानंतर कार्यकर्त्याचा संवाद साधला. यावेळी त्यांनी बोलताना भाजपाचे उमेदवार पंकजाताई मुंडे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यावर कठोर टीका केली. तसेच ज्योतीताई मेटे यांना चांगली संधी मिळाली होती, परंतु त्यांना त्या संधीचं सोनं करता आलं नाही, असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. पाहूया ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे यांनी टिपलेला थोडक्यात वृत्तांत.
Beed लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी मला जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी बाळासाहेबांचे धन्यवाद मानतो. यासाठी की माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातील मला कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, मी कुणी साखर कारखानदार नाही. या beed जिल्ह्यातले असंख्य लोक बाळासाहेबांकडे उमेदवारी मागायला गेले होते, पण एक निष्ठे पाच वर्षापासून मी त्या वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षाचं एक निष्ठ काम संपूर्ण मराठवाड्यामध्ये उभा केलेलं आहे. त्या निष्ठेची फळाची पावती म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य चळवळीतील कार्यकर्त्याला बाळासाहेब आणि वंचित परिवारांनी उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचे आभार मानतो. बंधूंनो, उमेदवारी जाहीर झाली. सर्वप्रथम आपल्या वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते यांच्याबरोबर संवाद साधला पाहिजे. दोन दिवसापूर्वी गेवराई, माजलगाव, वडवणी, काल शिरूर, पाटोदा आणि कडा, आष्टी कडा या ठिकाणी बैठका झाल्या आणि आज सकाळपासून धारूर, केज केजचे काही प्रमुख मंडळांना त्या ठिकाणी भेटलो आणि आता अंबाजोगाईमध्ये यायला मला उशीर झाला. सर्वप्रथम दोन तास उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण त्या केज तालुक्यामध्ये, केज शहरामध्ये त्या ठिकाणी वेळ देणं अत्यंत आवश्यक होतं.
अशोक भाऊ, आपणास beed लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे उमेदवारी जाहीर केली आणि आपण आज केज, धारूर, ambajogai कार्यकर्त्याच्या संवाद बैठक घेत आहात, काय वाटते आपणास?
सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या आणि एका चळवळीतील कार्यकर्त्याला उमेदवारी दिली त्याबद्दल मी बाळासाहेब आणि वंचित परिवाराचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. निवडणुकीला निवडणूक जाहीर झाल्यानंतर आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याचा दौरा या ठिकाणी मी करत आहे. आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यासोबत मी या ठिकाणी संवाद साधला आहे. पहिल्या दिवशी गेवराई, माजलगाव आणि वडवणी, काल शिरूर, पाटोदा आणि कडा आणि आज धारूर, केज आणि ambajogai अशा पद्धतीनं या दौरा झालेला आहे.
साहेब, अ, तुमच्यासमोर दोन्ही कारखानदार आहेत, कसं बघता त्यांच्याकडे?
ही प्रस्थापितांच्या विरोधामध्ये उपेक्षित गरीब मराठ्यांची ही लढाई आहे. ते दोघं साखर कारखानदार आहेत, मी सर्वसामान्य कुटुंबात जन्माला माणूस आहे. हे होत असताना ही जनशक्ती विरोधात धनशक्तीची निवडणूक आहे.
सर, तुषार गांधी का कल स्टेटमेंट आया है कि ऐसा आरोप किया है उन्होंने कि महाराष्ट्र में वंचित बहुजन आघाड़ी बी बीजेपी की बी टीम का काम कर रही है. आपका क्या कहना है?
तुषार गांधी महाराष्ट्र से बाहर है, वो तो कह रहे हैं, लेकिन महाराष्ट्र के अंदर के लोग भी कह रहे हैं ना, जो जिनकी खुद पार्टी रही नहीं वही भी बोल रहे कि वंचित बी टीम है. कहाँ रही राष्ट्रवादी, कहाँ रही शिवसेना, वही भी बोल रहे कि वंचित बी टीम है. अरे भाई, तुम्हारा भतीजा गया, कांग्रेस का बड़ा लीडर चौहान साहब गया, क्या बोलते ना वो नाक कट गए तो भी हमारे क्या बोलते ना वो दो होल है हमारे, ऐसी परिस्थिती है उनकी.
सोशल मीडिया सोशल मीडियावर जो आपला व्हिडिओ व्हायरल होत आहे त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
तो माझ्या कौटुंबिक कार्यक्रमातला हा व्हिडिओ आहे, पण काही राष्ट्रवादीच्या खोडसळ मंडळींनी त्यांना गावागावामध्ये कुठं प्रवेश मिळत नाही, त्यांना कुठं मताचा जनाधिकार दिसत नाही, म्हणून त्यांची आता पायाखालची वाळू सरकू लागलेली आहे आणि म्हणून मला बदनाम करण्यासाठी तो प्रयत्न आहे. पण त्यांना या तुमच्या माध्यमातून मी सांगू शकतो की अशोक हिंगे चळवळीचा कार्यकर्ता भली निवडणूक गेली, हर गेली, पण आमचा जर कार्यकर्ता बिथरला मग मात्र रस्त्यावर फिरणं आम्ही तुम्हाला मुश्किल करू. बा
ज्योतिताई मेटे ज्योतिताई मेटे सध्या निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे, काय सांगाल?
स्वर्गीय विनायकराव मेटे हे beed जिल्ह्याचे सुपुत्र होते. अनेक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचा सहभाग राहिलेला आहे आणि मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये त्या ठिकाणी बैठकीला जात असताना त्यांचा अकाली मृत्यू झाला, अपघाती मृत्यू झाला. त्याची हळहळ सगळ्या बीडवासियांना आहे. म्हणूनच जर अगर महाविकास आघाडीच्या बरोबर जर त्यांना उमेदवारी मिळाली असती तर मग मात्र जसं कोल्हापूरला आम्ही आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांचे वंशज श्रीमंत शाहू महाराज यांना आम्ही पाठिंबा दिला, या वयामध्ये पवार साहेबांना काही त्रास होऊ नये म्हणून त्याच ठिकाणीसुद्धा वन टू वन फाईट आहे, तिथंसुद्धा बाळासाहेब आंबेडकरांनी मनाचा मोठेपणा दाखवत त्या ठिकाणीसुद्धा पाठिंबा दिला. तशाच प्रकारचा पाठिंबा देण्याबाबतची भूमिका आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेतली होती आणि त्याला बाळासाहेब आंबेडकरांनीसुद्धा होकार दर्शवला होता. पण त्या ठिकाणी दुर्दैवानं ज्योतिताईची उमेदवारी फायनल होत होत असताना हे घबाड आयात झालं.
आणि उमेदवारी आणली, कशी आणली काय आणली त्यांनाच माहिती. म्हणजे पाच पाच दिवसापूर्वी जो माणूस भारतीय जनता पार्टी आणि त्या अजित पवारांच्या गटामध्ये फिरत होता आणि सहाव्या दिवशी येऊन त्यांनी उमेदवारी आणली, असं काय गोडबंगा झालं ते आपल्याला माहीत नाही. त्या पक्षामध्ये आम्हाला काय देणं घेणं नाही, पण जी हा आम्हाला डमी कॅन्डिडेट वाटतो, हे डमी कॅन्डिडेट म्हणून आला का असं आमची शक्यता सगळ्या जनताच म्हणायला लागली ना.
मग मॅच मॅच फिक्सिंग आहे का मग?
आणि मग त्यातून हे नाराज हे जे धंदे सुरू केले त्यांनी कालपासून, याचा व्हिडिओ पाठ त्याचा व्हिडिओ पाठ, कुटुंबातला आमच्या लग्न समारंभातला व्हिडिओ बाहेर काढून पाठवणं, हे काय राजकीय हे नाही ना, राजकीय प्रगल्भता नाही. आम्ही कुणाच्या वैयक्तिक चारित्र्यावर वैयक्तिक चारित्र्यावर टीका करून आम्ही मतं मागणार आहेत, कारण फुले शाहू आंबेडकरांना मानणारा हा अशोक हिंगे कार्यकर्ता आहे.
बरं
आपल्या आपल्या मते जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे डमी असतील तर आपली ह्या निवडणुकीत फाईट कुणासंग होणार आहे?
मी अगोदर सांगितलं, संविधान बदलण्याची भाषा करणारे, जंतर मत मंतरवर संविधान जाळणारे, या देशामध्ये हुकुमशाही आणणारे, या प्रवृत्ती विरोधामध्ये आमचा बाळासाहेबांचा लढा आहे. आणि जे हे कडवं आव्हान जे आहे हे भारतीय जनता पार्टीचं आमच्यासमोर आहे.
बरं beed लोकसभेची आतापर्यंतची जी निवडणूक झाली, दोन हजार नऊ असेल, चौदा असेल किंवा एकोणीस असेल, शेवटी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्याला बाजूला सारून मराठा ओबीसीच्या मध्ये होते. मग आता ही नेमकी कशी असणार आहे निवडणूक?
मी सर्वप्रथम जातीय त्यांनी जातीचा मुद्दा काढला इतर उमेदवारांनी, तर मी तीस वर्षापासून मराठा आरक्षण चळवळीमध्ये करणार काम करणार कार्यकर्ता आहे. समाज निश्चितपणे माझ्या पाठीशी उभा राहणार आहे. या समाजासोबतच धनगर समाज आरक्षणाचा प्रश्न असेल, ज्यावेळेस ओबीसीचं राजकीय आरक्षण काढून घेतलं होतं त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत त्या मंत्रालयामध्ये घुसून लाट्या खाट्या खाणारा हा अशोक कार्यकर्ता आहे. ज्यावेळेस मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे आणि पाच टक्के भय आरक्षण तो कोर्ट ने मान्य किया है ना, क्यों ना अभी तक उसकी अमलबजावणी हुई? कांग्रेस राष्ट्रवादी ना कांग्रेस राष्ट्रवादी ने की ना भाजपा शिवसेना की. हमारी मांग थी कि भाई पाँच टक्के आरक्षण कोर्ट ने मंजूर किया, दे दो उनको आरक्षण. आणि ज्यावेळेस N R C C double एचा प्रश्न आला तेव्हा सबंध जिल्ह्यामध्ये शाहीनबाग आंदोलन भरवलं गेलं.
भारतीय जनता
त्या सगळ्या शाहीनबाग बाग आंदोलनामध्ये अशोक हिंगे कार्यकर्ता हा प्रत्येक त्या ठिकाणी सहभागी झालेला आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पंकजाताई असतील, प्रीतमताई मुंडे असतील किंवा सध्या विद्यमान पालकमंत्री असतील धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून beed जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विकास केला अशा प्रकारचं ते सांगतात.
विकास विकास हा कागदोपत्री राहिलेला आहे. आणि त्या पंकजाताईंच्या ज्या मंजूर काम आहेत C M G S Y काय मुख्यमंत्री सडक योजना, आज जर बघितलं ना तुम्ही त्या जो समय उमेदवार आहे राष्ट्रवादीचं नाव घेऊ इच्छित नाही मी, एकशे चाळीस कोटीचे कामं त्यांच्या एजन्सीवर त्या ठिकाणी आहेत. कशाचा विकास? बीडच्या रेल्वे रेल्वेचा प्रश्न आहे, दोनशे एकसष्ट किलोमीटरचं काम आहे नगर परळी रे रेल्वे मार्ग, फक्त एकसष्ट किलोमीटरचं काम झालं आहे, दोनशे किलोमीटर काम बाकी आहे. आमच्या भगिनी म्हणाल्या त्या दोन हजार चोवीसला मी रेल्वेमध्ये बसून फॉर्म भरायला येणार आहे म्हणून, कुठे गेले रेल्वे? वल वलगडच राहिले.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांना मतं मागणार आहात?
मी beed जिल्ह्याच्या विकासासाठी दळणवळणाची साधनं निर्माण झाली पाहिजेत.
नगर परळी रेल्वे मार्ग पूर्ण झाला पाहिजे. त्याचबरोबर या beed जिल्ह्यातून सोलापूर धुळे हा या ज्या नवीन रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण मंजुरी मिळाली, पण ते अजून सर्वेक्षणासाठी पैसे पडले नाहीत. जवळपास तीन रेल्वे मार्ग या जिल्ह्यातून जातात. नुसती घोषणा झाल्यात पण त्याच्या प्रत्यक्ष त्यांना मंजुरी नाही किंवा त्याला सर्वेक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी पैसे पडले नाहीत. ते सर्व रेल्वे मार्ग पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेन. या जिल्ह्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम देणारा मोठा प्रोजेक्ट नाही. ऊसतोड कामगारांचे प्रश्न आहेत, स्थलांतरित मजुरांचे प्रश्न आहेत. या सर्व प्रश्नावर बरोबरच या संसदेमध्ये गेल्यानंतर मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल आणि मुस्लिम समाजाच्या पाच मुस्लिम समाजाच्या पाच टक्के आरक्षणाचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न मी संसदेत मांडण्याची भूमिका माझी राहणार आहे.
उमेदवारी अर्ज दाखल करणार पण कोणत्या तारखेला आणि त्या तारखेला बाळासाहेब आंबेडकरांसह इतर कोण कोण नेते उपस्थित राहणार आहेत?
बाळासाहेब आंबेडकर पंचवीस तारखेला त्यांची अकोल्यामध्ये निवडणूक आहे, सव्वीस तारखेला त्या ठिकाणी बाळासाहेब येतील की माहीत नाही, पण अंजलिता आंबेडकर आहेत किंवा सुजातभाई, आमच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, आमचे प्रदेश प्रवक्ते फारुखभाई अहमद, गोविंद दळवी ओबीसी समाजाचे नेते आहेत, या अनेकांना मान्यवरांसहित या ठिकाणी बीडमध्ये शक्ती प्रदर्शन करून आम्ही त्या ठिकाणी उमेदवार अर्ज दाखल करणार आहोत.